नमस्कार मित्रांनो लॉंग टर्म रिलेशनशिपसाठी पुरुषांनी टाळल्या पाहिजेत या पाच चुका त्या कोणत्या चुका आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्याच्या आधी आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा प्रेमात पडल्यानंतर व्यक्तीचं जगणं बदलून जातं त्याचं एक वेगळंच आयुष्य सुरू होतं मात्र कित्येकदा माणसं प्रेमात पडल्यानंतरच्या जोशात काही अशा वेडसर चुका करतात की त्यामुळे त्यांचं नातं नको त्या वळणावर येऊन ठेपतं या चुका त्यांच्या नात्यांसाठी चांगल्या ठरत नाही त्यामुळे त्यांच्या नात्यात एक दरी उत्पन्न होते त्यानंतर लोकांना हे जाणवतच नाही की ते कोणत्या चुका करत आहेत आणि त्यांचा त्यांच्या नात्यावर कशाप्रकारे प्रभाव पडतो चुका खर तर प्रत्येकाकडूनच होत असतात मात्र काही चुका अशा असतात ज्यामुळे नात्याला झालेल्या जखमा लवकर भरून निघत नाहीत कदाचित तुमच्याही नात्यात याच प्रकारच्या चुका झालेल्या असतील नसतीलही जर तुम्हाला तुमचं नातं आधी काळ टिकवावं वा कधीच तुटू नये असं वाटत असेल तर तुम्ही देखील अशा चुका टाळणं गरजेचं आहे तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या कुठे चुका झाल्या आहेत त्या तुमच्या पार्टनरने तुम्हाला शांतपणे आणि प्रेमाने समजावून सांगाव्यात मात्र लक्षात घ्या की मुली एकानं सुटलेल्या कोढ्यासारख्या असतात त्यामुळे त्यांच्याकडून अशी अपेक्षा प्रत्येक वेळी करणं चुकीचं ठरतं पुरुष देखील कधी कधी फारच लहान मुलासारखं वागतो ज्यामुळे नात्यात वितुष्ट येऊ लागत म्हणूनच आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की पुरुषांनी रिलेशनशिपमध्ये कोणत्या प्रकारच्या चुका टाळल्या पाहिजे जेणेकरून तुमचं नातं आणखीन मजबूत होऊ शकतं नंबर वन बोलायला डगमगू नका न बोलणं आणि गप बसणं नात्याच्या बिघडलेल्या अवस्थेत आणि वादाच्या वेळी ठीक करण्यासाठी एक सोपा मार्ग असू शकतो मात्र प्रत्येक वेळी असं होत नाही असं करणं कधी कधी आगीमध्ये तेल ओतण्याचंही काम करू शकतं म्हणूनच तुमचा पार्टनर जर तुमच्याशी बोलू इच्छित असेल तर तुम्ही बोलण्यापासून पळ काढू नका त्याऐवजी एका गरमागरम कॉफी सोबत शांतपणे आणि चांगल्या पद्धतीने त्याच्याशी संवाद साधा आणि तुमच्या समस्या सोडवा बोलण्याशिवाय पर्याय नाही हे लक्षात घ्या नंबर दोन उन्हेपणा दाखवू नका एकमेकांच्यातील तुमच्या रिलेशनशिप मध्ये कदाचित मोठी चूक करत आहात कारण असं करत राहिला तर तुमचं नातं एखाद्या फुटबॉलच्या मॅच सारखं होईल जिथं दोघेही फुटबॉल, फुटबॉल टोलवल्यासारखे एकमेकांच्या चुका शोधण्यातच धन्यता मानत राहाल त्यामुळे असं करू नका सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या पार्टनरच्या चुका तुम्ही माफ करा आणि सगळं काही विसरून जा अनावश्यक अपेक्षा ठेवू नका नंबर तीन कौतुक करा गर्लफ्रेंडला सरप्राईज गिफ्ट देणं असो वा तिला एखाद्या ठिकाणी रोमॅन्टिक डिनरला घेऊन जाणं असो अधिकतर पुरुष आपल्या पार्टनरला खुश करण्यासाठी हर तऱ्हेचे प्रयत्न करताना दिसतात गर्लफ्रेंड आपल्या प्रेमात अंखट बुडावी यासाठी ते नाना विविध प्रकारचे प्रयत्न करताना दिसतात मात्र त्यानंतर पुरुष थोडे रिलॅक्स होऊ लागतात आणि नात्याबाबत निश्चिंत होतात पुरुष हे मुद्दाम करत नसले तरीही नात्यातील नवीन्य सतत टिकून ठेवता आलं पाहिजे तुमच्या पार्टनरला चांगल्या वस्तू देऊन सरप्राईज करत रहा तिचं आवश्यक तिथे कौतुक करत रहा त्यामुळे ती तुमच्यावर अधिक प्रेम करत राहील नंबर चार एक्स गर्लफ्रेंडसोबत तुलना करू नका लक्षात घ्या की तुमची एक्स गर्लफ्रेंड ज्या आरती एक्स झाली आहे त्या आरती त्यामागे नक्कीच काहीतरी गंभीर कारण आहे म्हणूनच आपल्या आताच्या गर्लफ्रेंडची तुमच्या एक्स गर्लफ्रेंडसोबत अजिबात तुलना करू नका प्रत्येक माणूस वेगळा असतो प्रत्येकाचा स्वभाव आणि एखाद्या परिस्थितीत वागण्याच्या पद्धतीही वेगवेगळ्या असू शकतात त्यामुळे उगाच आपल्या आत्ताच्या गर्लफ्रेंडची तुलना आधीच्या गर्लफ्रेंडसोबत करून आत्ताचं आहे तेही नातं खराब करू नका अशी तुलना केलेलं तिला नक्कीच आवडणार नाही नंबर पाच नातं दीर्घकाळासाठी असतं जर तुम्ही नात्यामध्ये कमिटमेंटला घाबरत असाल आणि तुम्हाला असं वाटत असल की काहीही न व्यक्त होता सगळं काही ठीक होईल तर तसं होणार नाही आम्ही लग्नाची कमिटमेंट वा मुलाबाबत बोलत नाही आहोत मात्र कुठे ना कुठे तुमच्या गर्लफ्रेंडला हे कळालं पाहिजे की तुम्ही तिच्याबाबत सिरियस आहात तसेच तिलाही नातं दीर्घकाळासाठी आहे हे कळायला हवं हो वेळेनुसार नातं देखील बदलत असतं आणि त्या नात्यातील अनेक गोष्टी देखील बदलत असतात मात्र प्रयत्न करत राहा की तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत नेहमी चांगले वागाल जेणेकरून तुमचं नातं दीर्घकाळ चालेल तर मित्रांनो या पाच स्टेप तुम्ही जर फॉलो केला तर तुमचं नातं हे कायम टिकून राहील